Hello hello.
Hello,
हा.
शिरसाट आहेत ना?
हो.
झाला का आराम?
आराम?
हो.
नाही.
मग?
कोण बोलता आपण?
आगाव मॅडम बोलते मी, कलेक्टर ऑफिस बीडवरून.
बोला ना मग.
किती वेळात येतात मला भेटायला?
तुम्हाला भेटायला मी?
हां, तुम्हीच.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे?
हं.
या नाही तर सांगते कशामुळे तर.
हं.
हो.
बर.
बरं काय बरं?
तुम्ही धमकी देता का मला?
धमकी नाही देत.
आणि कशासाठी आणि कशासाठी?
हां, कशासाठी सांगते ना तुला, तू इथं ये बाईला, तू
हां. काय काय काय?
इथं यायचं, इथं ऑफिसला.
एकेरी भाषेत बोलायचं नाही.
एकेरी भाषेत नाही, ऑफिसला यायचं.
म्हणलं ना मी, आणि तुम्ही कोण मला म्हणणार या म्हणून?
किती वेळात किती वेळात येणार तू ऑफिसला?
तुम्ही तुम्ही मला तुम्ही मला म्हणणार कोण? तुम्ही तुम्ही म्हणणार कोण मला?
किती वेळात येणार ते सांग. तू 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 तुलाच म्हणते, तूच म्हणते. हां, तुला मी तूच म्हणणार.
पण तुम्ही मला कसं काय म्हणता? तुम्ही कसं काय म्हणता मला?
तू माझा कोणी नातेवाईक नाही आहेस तुला आवाजावा बोलायला मी.
नाही, पण तुम्ही एकेरी भाषेत मला बोलता कसं काय?
हां, तूच आहेस. हां, तुझी एवढी प्रवृत्ती नीच आहे ही मला माहीत झाली, म्हणून तुला तू म्हणते मी.
कशामुळं? अच्छा. बर
हां, अच्छा नाही तुझी दाखवते. अच्छा, आता तू ये तू लवकर इकडं.
बर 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 चालेल चालेल चालेल.
हं.
भेटू आपण आपण कलेक्टर साहेबांच्या कॅबिनला भेटू आपण.
चालेल.
हं?
ते कलेक्टर साहेबाला लावताना बोलताना तू बातमी नाही लावलेली कलेक्टर साहेबाला भेटूनच.
हं, हं. त्यांच्या कॅबिनला आपण भेटू आता. त्यांच्या कॅबिनला भेटू आपण आता.
तू लवकर ये, तू आत्ता ये तू.
अहो, तुम्ही कोण आहेत?
किती वेळात येतो
मालक आहेत का माझे? तुम्ही सांगा ना. तुमच्यासाठी मी येऊ मग तुम्ही मला सांगता ना, मी येतो तुमच्याकडं.
तू? किती वेळात येतो का तुला मला बोलून घ्यावं लागन?
बोलून घ्या ना.
बरं ठीक आहे.
हा, बोलून घ्या मला.
अच्छा, तुला चॅलेंज, मी तुला सहा वाजता बोलवते चॅलेंज लावून.
हो हो, चालेल चालेल चालेल. येस येस हो.
चॅलेंज लावून तू सहा वाजता येत असतोस आता.
हो हो हो, okay okay okay, yes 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 हो.